Buldhana जिल्ह्यातील मेहकर शहरात दोन गटात झालेल्या वादातून हिंसाचार उफाळला. माडीपेठ आणि इतर भागांमध्ये वाहने जाळण्यात आली, तर मारहाणीच्या घटना घडल्या. पोलिसांनी 23 जणांना अटक केली असून शहरात तणावपूर्ण शांतता आहे. Buldhana जिल्ह्यातील मेहकर शहरात काल रात्री दोन गटांमध्ये वाद उफाळल्याने हिंसाचाराची स्थिती निर्माण झाली. माडीपेठ भागासह शहरातील इतर काही भागांमध्ये मोठ्या प्रमाणावर वाहने पेटवून देण्यात आली, तर मारहाणीच्या घटनाही घडल्या. या प्रकारामुळे संपूर्ण शहरात तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. प्राप्त माहितीनुसार दोन गटांमध्ये जुने वाद चिघळून हा प्रकार घडला. काही संशयितांनी वाहनांची तोडफोड करत त्यांना आग लावली. पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेत परिस्थिती नियंत्रणात आणली. आजवरच्या कारवाईत 23 आरोपींना ताब्यात घेण्यात आले आहे. अपर पोलीस अधीक्षक बी. बी. महामुनी यांनी नागरिकांना अफवांवर विश्वास न ठेवण्याचे आवाहन केले असून परिस्थिती नियंत्रणात असल्याचे स्पष्ट केले आहे. या घटनेनंतर मेहकर शहरात अतिरिक्त पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. सध्या शहरात तणावपूर्ण शांतता असून प्रशासनाने नागरिकांना संयम बाळगण्याचे आवाहन केले आहे. पुढील तपास जिल्हा पोलीस अधीक्षकांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. दरम्यान शांतता भंग करणाऱ्यांवर कठोर कारवाई केली जाईल असे पोलिसांनी स्पष्ट केले आहे.
यामध्ये दोन व्यक्तींचा ढाब्यावर एक वाद झाला, त्या किरकोळ वादातून ही घटना वाढली आणि त्यामुळे त्यामध्ये दोन गटांमध्ये यामध्ये मारामारी किंवा जो प्रकार घडला याबाबत दोन्ही गटाकडून तक्रारी आलेल्या आहेत आणि परस्पर विरोधी गुन्हे दाखल केलेले आहेत. यापैकी 23 आरोपींना अटक केलेली आहे. इतर काही आरोपी अद्याप शोध सुरू आहे आणि ते ताब्यात घेण्याचं काम सुरू आहे. सध्या या ठिकाणी एकदम शांतता आहे. तरी नागरिकांना देखील आव्हान आहे की कुठल्याही अफवावर या ठिकाणी विश्वास ठेवू नये. वातावरण अत्यंत शांततापूर्ण आहे.